उद्योग विभागामार्फत उद्योग भरारी कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात करण्यात आले होते. सायंकाळी 5 वाजेपासून सोबत आणलेल्या लहान लेकरांना रात्रीच्या 9 वाजेपर्यंत जेवणाची सोय न केल्यामुळे या कार्यक्रमात उपस्थित महिला भगिनी यांनी माध्यमांद्वारे आपली संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
मंत्री महोदयांचा कार्यक्रम 5 वाजता सांगितला गेला. आम्ही 5 वाजेपासून आलो, ICDSच्या महिला आहोत. प्रत्येक ठिकाणी आम्हाला मॉबला आणि क्लॅपिंगला बोलवलं जातं. आम्ही जेवणासाठी आलो नाही निश्चित, पण लहान लहान मुलं घेऊन महिला Maharashtra माझा म्हणू नका, लायकी नाही आमची ऐकण्याची किमान. एकीकडे वागायचं, एकीकडे बोलायचं. आपल्याकडे संस्कृती आहे की ताटावर बसलेल्याला उठवू नये, झोपेतल्या माणसाला उठवू नये, पाणी पिणाऱ्याला पाणी तोंडात घालावं. आणि याच्यासाठी माझा कुठलाही अधिकारी जबाबदार नाही. अजून अर्धा तास जेवण मिळणार नाही असं माणसाने सांगितलं. लेकरं काय करायचे माझे? तुमच्या जेवणासाठी आम्ही राहिलो नाही. देवाच्या भगवंताच्या कृपेने आमच्या कष्टाला बळ आहे आणि आमच्या घरी आम्ही चुकला सांडणं खाऊ शकतो.